तर गुड मॉर्निंग पब्लिक, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात डायरेक्ट थेट नदीवरतून. थांबा, तुम्हाला दाखवतो. हे बघा नदी. आणि नदीवरती आलोय म्हणजे एखादी भन्नाटच गोष्ट घेऊन आलोय. तर आज आपला प्लॅन आहे मस्त बिर्याणी बनवायचा. तर नदीवरील कोणती दम बिर्याणी, नदीवर केली पार्टी, नदीवर केली दम बिर्याणी, असा बिर्याणीचा म्हणजे आजचा आपला प्लॅन आहे मस्तपैकी. आणि तेव्हा तिकडं आऊ हे कपडे धुवत आहे तेव्हा तिकडं, तर त्याचे कपडे वगैरे धुवून झाले का मस्तपैकी इधरच लोकेशन आहे पहा आजचा आपला. आणि हे इकडं बाकी सगळा साहित्य. तर आता सध्या आम्ही दोघांना आम्हाला काही काम नाही, तर आम्ही फाट्या बिट्या गोळा करतो. आणि मग हुई आली आऊ का लगेच बनवायला सुरुवात करू. तो चलो मी फाट्या बिट्या गोळा करते हैं और मिलते हैं रेसिपी पे. तर मित्रांनो, इकडं हाय जंगल आहे छोटंसं. फाट्या गवसायला लागतील ना, वाहून बिहून आणेल काही ते. बाबा बाबा, माल तर सापडला बाबा पहिला. हे पहा इथं फाट्या, ह्या पण आपल्याला चालतील. चलो ये भी चलेंगे. तू पण हा एकदम भारी जकासमध्ये सापडवलं आहे. ह्या पण चालेल आपल्याला. पहिले नेऊन ठेवतो लोकेशनवर. ये भी चल बे. नको नको गुंतू माया जाळी. ओ या एक फाटी आणि इसने भी लाया. <coughs> इतना हीच लाया रे. हे अशा पण चालतील ना, नदीला वाहून आणेल त्या. चांगल्या जरा शिजली पाहिजे अशा गवस. चलो एक एक ज्या ज्या भेटल्या त्या त्या लगेच नेऊनच ठेवायच्या, कामच 25. चला पटापट गोळा करतो, तुम्हाला बोर होईल. पटापट फाट्या गोळा करतो, भेटतो आता रेसिपीवर डायरेक्ट. तर मित्रांनो, फाटा तर भरपूर झालाय गोळा. हे बघा इकडं पण यांनी घेऊन आलाय, त्याच्यामुळं फाट्यांचा काही ताण नाही. आता मस्तपैकी आपण बाकीचा कांदा बिंदा कुटून ठेवू, मस्तपैकी पेस्ट तयार करून ठेवू. मस्त कांदा लसूण पेस्ट वगैरे कुटू आपण. इसमें ही आपण सगळं आणलं आहे. हे पहा मस्तपैकी आता मी बनवतो सगळा, एक एक मटेरियल रेडी करतो आणि भेटतो तुम्हाला.
तर मित्रांनो, हे पहा, मस्त कांदा, आला, लसूण आहे याच्यात. याची आता मस्तपैकी करतू पेस्ट. आपण जी पॅकेटमधली राहते ना, ती आपण नाही घेतली, कारण त्या कसं आहे, त्या कधीचा आणि कधीचा, त्याच्यामुळं मग आपण आपल्या मस्त हाताने कुटून बनवू. आणि फटाकशे बायकोला येस तर आपण बाकी सगळा रेडी करून ठेवू. म्हणजे कसं आहे, आल्यानंतर नुसता तडका द्यायचा. तडका म्हणजे बिर्याणी बनवायला टाकून द्यायची. चला पटापट हे घेतो पेस्ट बनवून, भेटतो तुम्हाला मग. अजून रेसिपीची पुढची भरपूर सारी प्रोसिजर आहे, तुम्हाला दाखवतो. चला तर मित्रांनो, चूल झाले आपली बघा, टोपसे एकदम मस्तपैकी राहते यावर. आता ना मस्तपैकी चूल पेटू आपण, फाट्या बिट्या लावून घ्याव. हे अजून काय बया आपली आलेली नाही, कपडे धुता तिला झाल्या, आपल्याला सगळं रेडी करायला लागेल. चला मस्तपैकी चूल वगैरे पेटवतो. बाकी मी ते सांगतो का मीच बनवून टाकतो मस्त बिर्याणीपैकी एकदम स्पेशलमध्ये. अरे कामच 25 आयला कशाला बायकान बी काय बुवा काय कोणापेक्षा कमी नाही ना. पुरुष आदमी, सॉरी पुरुष आदमी. चलो मस्तपैकी चूल पेटवता हो और बाद में आपको मिलता हो. Bye bye. तर मित्रांनो, चूल वगैरे पेटवली मस्तपैकी आणि नदीला कापडा कोपडा काय काय, त्याच्यामुळं काही ताणच नाही. हे बघा, एक एक काम मलाच सगळं आवरायला लागला आहे. बायको कदाचा कपडे धुवत आहे यार, काय सगळा मूड घालून टाकलाय बिर्याणीचा. तर येईलच बुवा, आलाय आलाय, थांबा तुम्हाला दाखवतो. हे पहा, हळूहळू येतंय डोसा जसा. होया होया, चाल पटकन, तिकडून हात पालवत येते. येईल आता बिर्याणी बनवायला सुरुवात करू. आता जास्त वेट न करता फटाफट सुरुवातच करून टाकू. तर मित्रांनो, इकडं आलेलं आहे तेल, म्हणजे आधी टाकला, हे टाकला, जरा कमी होत होता ना. चलो और मस्तपैकी कडू देस तवर तेल, नुसता धूर लागू राहिला.
आणि एवढं थांब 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 थांब
मित्रांनो, हा आला एक खडा मसाला.
थांब थांब, हाय हाय हाय, गलती हो गई.
काय पाडला असते हात. इकडं आलाय मस्त, आपण पेस्ट केला त्याचा.
हाय हाय.
ओ डायरेक्ट ब्लास्ट झाला मित्रांनो. <laughs> काय पेटवला तर काय माहिती, डायरेक्ट ब्लास्ट झाला आता.
तर इकडं मित्रांनो मसाले, आपला हा एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला आणि इकडं हा चिकन मसाला आहे. मसाले दुसरे नाही मित्रांनो, घरचेच मसाले आहेत मस्तपैकी, एकदम मस्तपैकी बनवून टाकून मित्रांनो. मसाले एकदम पूर्ण टाकले, हळद, बस बस बस. आणि हा बाकी घरचे मसाले. ओके ओके, ठीक बा ठीक बा.
तर टाकूया.
तर मित्रांनो आलं इकडं हे मसाले घरचे, हालून घे नाही तर जळतील. हा हा हा, ग्रेव्ही बघू आता कशी येते मित्रांनो.
पकडायला पाहिजे होती बघा.
काड्या घे रे काड्या मस्तपैकी. मसाले तर खूप झाले मित्रांनो, म्हणजे बिर्याणी पण एकदम टॉपची बनाल असं वाटत आहे. मित्रांनो इकडं आपण चिकन आणलेलं होतं त्या मस्तपैकी, आता ह्या टाकू. ह्याला चिकन एकदम मस्तपैकी. मसाले पण एकदम खतरनाक झाले बरं का. हे बघा मसाला एकदम मिक्स झालाय आता त्याला. हा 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 हा, वास तर एकच नंबर मित्रांनो येतो. बघू आता त्याची टेस्ट पण कशी येते ते बघावं लागेल. आत्तापासून तोंडाला पाणी सुटलाय. आ हा, वास तर एक नंबर आहे. तर मित्रांनो हे आहेत घरचं तांदूळ. कोणतं आहेत? दप्तरी का काय वाटतं आहेत. आणि इकडं मस्त चिकन वगैरे टाकलाय त्या, तर त्याच्यामध्ये हा तांदूळ जाईल मस्तपैकी. डाली आहे मॅडम,
तरी कसे आले?
एक नंबर एक नंबर. तरी म्हणजे आता बघू मित्रांनो, जेव्हा रेडी होईल ना तेव्हा त्याची टेस्ट आपण सांगू, सगळ्यांचा रिव्ह्यू घेऊ आपण मस्तपैकी. थोडंसं जाळ वगैरे करून द्यायला लागेल आता. हा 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 हा, झकास बनणार आहे झकास मित्रांनो. खायला आम्ही तिघच जण, एकच नंबर, मस्त दबा के खाणे का. तर मित्रांनो आताच तरी बघा ना कशी, हे बघा आताच एक नंबर तरी आलंय मित्रांनो बरं का. ही वरून आले कोथिंबीर,
निघटले का आपले हे?
नादच खोळा, हा नादच खोळा, एक नंबर बिर्याणी होणार आहे मित्रांनो आपले, एकदम गावठी स्टाईलमध्ये बिर्याणी बरं का मित्रांनो.
आपण काय कुठं बघून वगैरे काही नाही, जशी असेल तशी मस्त एकदम गावठी स्टाईलमध्ये बिर्याणी. कसं आहे, एक नंबर ना. आता शिजून द्याव मग तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो उकळी आलेली आहे मस्त आपल्या बिर्याणीला. थोड्याच वेळात रेडी होईल बिर्याणी. बाकी हे पहा, ह्या एक माणूस इकडं आणि हे इकडं सावलीत.
मा चटकलोस दाखवू ह्या पाय किती चटकवलास.
हा बस बस बस, काही नाही.
हे
कुठं चटकवला काय माहीत, याचा तर नुसता झोप्या कार्यक्रम.
हे पाय ना किती.
तर मित्रांनो मस्त रेडी होऊन द्यावं आता बिर्याणी. मस्त सर्व केली का मग तुम्हाला दाखवतो.
जाळ कमीच करा.
तर मित्रांनो इकडं झाकण वगैरे दिलाय मारून आपल्या बिर्याणीवर, मस्तपैकी रेडी होईल. आणि मी बसलो इकडं बिचारा एकटाच उन्हात. बाकी हे बघा ना, यांना काही बिर्याणीची काळजीच नाही, मला एकटीलाच काळजी आहे ना बिर्याणीची.
मग जास्त कोणा खायला लागल?
मित्रांनो ते बघावं लागतं,
जास्त कोण खाता मित्रांनो सांगा बरं.
जास्त खायचा विषय नाही, ते बघावं लागतं. कसं आहे, यांना काही जमत नाही काही नाही. हम मुझे 20 साल का तजुर्बा है बिर्याणी बनाने का. मित्रांनो बिर्याणी रेडी झाले असं म्हणतायत, आपण पण बघू. ओ हो हो हो, आहा थोडंसं पाणी बाकी आहे बरं का. हे बघा,
असं हलवून द्या.
हा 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 हा, मस्तपैकी झालेले एकदम, तरी झकास आले, तरी एक नंबर झाले बरं का. हे बघा, तर खरं तर टेस्ट करून बघू तेव्हाच समजेल. उतरायची का?
उतरा ना काय.
चलो असेच खायला मित्रांनो आवडेल मला तर हे एकदम भारी. चला उतरतो आणि तुम्हाला टेस्ट सांगतो कसं झालंय ते. तर मित्रांनो बिर्याणी रेडी होके अभी जा रही है सर्व होने के लिए अपने को. हे इथं ठेव मस्तपैकी, नाही तिकडेच ठेव.
कुठं
बघा मित्रांनो पीस. <laughs> तर मित्रांनो मस्तपैकी आता घ्या वाढू, याचीत वाढ
आपण इसमें खाएंगे.
मस्तपैकी. नहीं वो पान लेके आया हूँ ना मैं खाने के लिए इसमें. तर मित्रांनो पान आणलंय जेवायला मस्तपैकी, याच्यावर वाढतो, वाढव मस्तपैकी याच्यावरती. मित्रांनो थोडंसं खाऊन बघू का मी?
बघा
गरम आहे, लय गरम आहे ना, थोडासा आळणी झाला आहे पण चालेल आपल्याला. नमक वगैरे टाकून खाऊ शकतो आपण.
ते ना इकडं.
ओव्हरऑल टेस्ट एक नंबर आहे, फक्त थोडी नमक टाकायला लागेल, पण एकदम मस्त
जा रे मग नमक चाय घेऊन ये तू.
मस्त नमक आणले आहे, मस्त टाकून मस्त खाव.
नमक
टेस्ट एक नंबर आहे. पीसही तुम्हाला खाऊन दाखवतो. हे बघा, दाखव. थोडासा शिजलाय. हा हा पीस पण शिजलाय.
हा असं बनवला मित्रांनो का सगळा टेस्ट भाताला राहतो, चिकनला काहीच चव नाही, पण एकदम मस्त. हा बघा
तिथं ठेव.
ना, अशी रानात किंवा नदीवर
वरती ठेव.
रे
जेवायची मजाच वेगळी. हा एकच नंबर, मला तर जाम आवडत आहे. आम्ही मित्रांसोबत ना अशा भरपूर पार्ट्या करतो, ज्या आयले कामच 25 लयच मजा येते. चला मस्तपैकी आता जेवतो.
मित्रांनो आता आपण जेवण करू. हे बघा तिकडे चालू आहे. ए
थांब एक मिनिट.
कैसा है?
एक नंबर. नमकची कमी होती पण नमक टाकलाय, एक नंबर झालाय.
अच्छा है क्या?
फार दिवसातून ना मी वळात म्हणजे असा नदीवर अशी बिर्याणीची पार्टी केली फार दिवसातून. या नंबर.
मैंने बनाया क्या?
आपल्या त्याला पण रिव्ह्यू विचार ना कसा आहे.
भारी आहे, भारी आहे मस्त.
कसा आहे बाबा? मस्त आहे ना?
नक्की का?
हा.
नाही तर व्हिडिओसाठी सांगशील भारी. तर मित्रांनो आपण चिकन बिर्याणी म्हणजे आपले जे गावठी स्टाईलमध्ये बनवलेली चिकन बिर्याणी ती फस्त करून टाकले. बाकी उरले ते आता घरी घेऊन जाऊ, संध्याकाळी आहे तीच तीच खाऊ. कसं आहे, अन्नाचा वेस्ट नको. अन्ना बिर्याणी मस्त चालते, फक्त एवढाच का नमक कमी होते. आणि त्याच्यामध्ये एक इन्सिडन्स आहे, आणि ते खडा मसाला टाकताना ना प्लास्टिकच दिला तर टाकून, मग <laughs> ते टोपी उतरला, त्या घसून टाकला परत, सगळी लय खटाटोप झाले. व्हिडिओ तुम्हाला दिसेल काय प्लास्टिक टाकलाय का काय असा <laughs> बनवता नाही काही.
प्लास्टिक खा घातला नवरेला मी नाही का?
तर मित्रांनो मग आपला व्हिडिओ आजचा इथंच थांबूयात. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक शेअर
हा ब्लॉग किती आहे आपला? पाचवा नाही सहावा.
नाही, सहावा का सातवा आहे. तुम्ही अजूनपर्यंत लाईक करेल नाही, सबस्क्राईब पण करेल नाही, कमेंट तर करेलच नाही. जा करा लवकर, हां सबस्क्राईब लवकर करून टाका. आले सबस्क्रायबर जेवढं ते तेवढंच दिसत आहे, करून टाका लवकर. तर आपला ब्लॉग इथंच संपूयात, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि आपला आता डेली ब्लॉग येत आहे, त्याच्यामुळं तुम्हाला नवीन नवीन गोष्टी पाहायला भेटतील. आमची जुगलबंदी एवढाच का आम्हाला इंस्टाचे जे रील शूट करतो त्याचे BTS तुम्हाला दाखवायचे आहेत, पण ते दाखवता नाही येऊ राहिले कॅमेरामॅन नसल्यामुळं दुसरा. तर व्हिडिओ संपूयात, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद, बाय बाय.